शिवाजी पार्कवरील सभेमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत उद्योगपती गौतम अदानींवर निशाणा साधलाय. दहा वर्षात एकच उद्योगपती श्रीमंत झाला असून सिमेंटमध्ये अदानी देशात दुसऱ्या स्थानी असल्याचं Raj Thackeray म्हणालेले आहेत. अदानींना विविध प्रकल्पांची खैरात वाटलेली आहे. जगात एवढा लवकर कुणीही श्रीमंत झालं नसेल असं Raj Thackeray यांनी म्हटलंय.
हे फक्त दहा वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये, इतका दळभद्री विचार माझा नाहीये. पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते, मी जगात तर दाखवतच नाही अजून. फक्त दहा वर्षामधली गोष्ट ही, दहा वर्षातली एकाच माणसाला सगळ्या गोष्टी दिल्यात, वीज दिली, सिमेंट बनवण्याच्या फॅक-, उद्योगामध्ये गौतम अदानी हा माणूस कधी नव्हताच दोन हजार चौदाच्या अगोदर. आज देशातला दोन नंबरचा सिमेंटचा व्या-, व्यापारी येतो. उद्या माणसाने समजा उद्या वीज बंद केली, आम्ही अंधारात. सिमेंट महाग केलं, काही बोलू शकणार नाही.
Zee चोवीस तास.